नमस्कार मंडळी, Nikitas recipeमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज अहोंच्या मेसेजवरून त्यांना गोड भजे खायचे होते. गोड भजे म्हणजेच gulgule. चला तर मंडळी, gulgule कसे बनवायचे हे बघून घेऊयात. gulgule कसे बनवायचे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, सर्वप्रथम मी इथे गूळ कट करून घेत आहे. गूळ आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. मंडळी, इथपर्यंत आलाच आहात तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चला तर मंडळी, इथे गॅसवर एक पातेलं ठेवून घेऊयात. त्यामध्ये अर्ध्यावर ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे अर्ध्या वाटीला वरती गूळ. गूळ व्यवस्थित आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच गुळाचं चांगलं असं पाणी करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये बारीक करून बडीशेप घालून घ्यायची आहे. सगट घातली तरीही चालेल. त्यानंतर त्यामध्ये घालून घ्यायचे थोडंसं मीठ आणि थोडासा सोड्याखार, खायचा सोडा घालायचा. त्यानंतर थोडं थोडं गुळाचं पाणी घालून आपल्याला पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जितक्या प्रमाणात पाणी लागेल तितक्याच प्रमाणात आपल्याला हळूहळूपणे पाणी घालून घ्यायचं आहे आणि पीठ आपलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी, गोड भजे कोणाकोणाला आवडतात हे कमेंट करून नक्की कळवा. आमच्याकडे याला gulgule असंही म्हणतात. तुमच्याकडे याचं नाव काय हेही कमेंट करून कळवा. खूप दाटसर पण नाही आणि खूप ग असं पातळ पण नाही, असं मध्यम याच्यात आपल्याला गुलगुल्यांसाठी लागणारं पीठ कालवून घ्यायचं आहे. तुम्ही जसं की आपण इतर भजे काढतो त्या प्रमाणात पीठ कालवतात, त्याच प्रमाणात थोडंसं हे दाटसर असं आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ मिक्स झालं की पाच ते दहा मिनटं थोडंसं बाजूला ठेवायचे, झाकून ठेवायचं, जेणेकरून ते छान मुरतं. तर चला तर मंडळी, आता आपण पीठ छान मुरलेलं आहे. कढई तापायला ठेवूया. त्यामध्ये घालून घ्यायचं आहे तेल. तेल आपल्याला पूर्णपणे गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की गॅस थोडा कमी करून आपल्याला त्यामध्ये भजी काढून घ्यायची आहे. मंडळी, नेहमी लक्षात ठेवायचं आहे, गॅ जो जेव्हा आपण भजी टाकतो तेव्हा गॅस मध्यम पाहिजे आणि पूर्ण टाकून झाली की गॅस फुल करून पूर्णपणे आपल्याला भजी तळून घ्यायची. एक एक करून मी तेलामध्ये भजी सोडून घेत आहे. पीठ छान मुरल्यामुळे आपले भजी छान फुगत आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता इथे खूप छान अशी आपली भजी बनवून तयार झालेली आहे. मंडळी, आजच्या गुलगुल्यांची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. चला तर मंडळी, मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते कसे झाले हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व मराठमोळ्या रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त खात राहा, मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं Nikitas recipe चॅनलला इन्स्टा आणि यूट्यूबवर फॉलो करत राहा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मंडळी, आता आपण हे भजे ट्राय करूयात. खरंच खूपच टेस्टी असे आपले भजे बनवून तयार झालेले आहे. पुन्हा भेटूया मंडळी. Bye bye, take care.